बजाज अलियांज सादर करत आहे सुलभ लाईफ इन्शुरन्स Sum Assured. आपले प्रियजन नेहमीच सुरक्षित राहावेत अशी आपल्या सर्वांची इच्छा असते. लाईफ इन्शुरन्स घेणे हे तुमच्या कुटुंबाचे आणि त्यांच्या जीवनध्येयांचे आर्थिक संरक्षण करण्यासाठी पहिले पाऊल आहे. एखादी दुर्दैवी घटना घडल्यास तुमच्या प्रियजनांना आर्थिक संरक्षण मिळेल याची तुम्हाला खात्री हवी असते. जेव्हा तुम्ही इन्शुरन्स पॉलिसी घेता तेव्हा तुमच्या कुटुंबाला या रकमेची हमी दिली जाते. याला Sum Assured म्हणतात. ही खात्रीशीर रक्कम तुमच्या कुटुंबाला तुमच्या अनुपस्थितीत ई एम आय भरणे किंवा मुलांचे शिक्षण अशा खर्चासाठी मदत करते. त्यामुळे इन्शुरन्स घ्या आणि तुमचे जीवन ध्येय पूर्ण करा.
समझो हो गया.
बजाज अलियांज सादर करत आहे सुलभ life insurance maturity benefit. Life इन्शुरन्समध्ये गुंतवणूक करताना तुमच्यासमोर कदाचित हा शब्द आला असेल, मॅच्युरिटी बेनिफिट. मॅच्युरिटी बेनिफिट म्हणजे तुमच्या पॉलिसी टर्मच्या शेवटी तुम्हाला मिळणारी रक्कम. प्रत्येक लाईफ इन्शुरन्स पॉलिसी एका विशिष्ट कालावधीसाठी असते, ज्या दरम्यान तुम्हाला पॉलिसीचे फायदे मिळतील, ज्याला पॉलिसी टर्म असे म्हटले जाते. ही मुदत संपल्यावर तुमची पॉलिसी मॅच्युअर होते. अर्थातच तुमचे जीवनध्येय पूर्ण करण्यासाठी पैसे मिळणे उपयुक्त ठरते, म्हणून आपण त्याला मॅच्युरिटी बेनिफिट म्हणतो. म्हणून इन्शुरन्स घ्या आणि तुमचे जीवन ध्येय पूर्ण करा.
समझो हो गया.